एकदा उमेदवारी केल्यानं धनगर समाजाचे प्रश्न सुटणार नाहीत. धनगर समाजाच्या पोरांना या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये न्याय द्यावा.
लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि याच पार्श्वभूमीवर धनगर समाजानं बीडच्या अंबाजोगाईच्या परिसरामधील जी चतुर्वाडी आहे या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं होतं. लोकसभेमध्ये नेमकं कोणासोबत जायचं की आपला उमेदवार उभा करायचा या पार्श्वभूमीवर आणि यासाठी विचारमंथन करण्यासाठी बैठक आयोजन केलं होतं. आपल्यासोबत धनगर समाजाचे नेते बाळासाहेब दोडतले आहेत. नेमकी काय चर्चा झाली, काय निर्णय त्यांचा या पुढचा असणार आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. बैठक पार पडली, काय निर्णय घेतला?
आज सगळ्या धनगर समाजाला वाटत होतं beed जिल्ह्यातल्या की मी उमेदवारी करावी, पण माझ्यासाठी धनगर आरक्षण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे व एकदा उमेदवारी केल्यानं धनगर समाजाचे प्रश्न सुटणार नाहीत. पण जर आपण धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी जर कुणाला ताकद दिली, बळ दिलं आणि त्यांनी आरक्षणासाठी प्रामाणिकपणे लढलं तर धनगर आरक्षणाचा प्रश्न सुटेल. म्हणून सगळ्यांनी एकमुखानं असं केलं की धनगराची उमेदवारी घेण्यापेक्षा धनगर आरक्षणाच्या प्रश्नासाठी जे आपल्यासोबत राहतील त्यांच्यासोबत आपण राहू.
खरं पाहिलं तुम्ही जाहीर भाषण थांबून या ठिकाणी दोन्ही जे जाहीर झालेले उमेदवार असतील किंवा संभाव्य उमेदवार असतील यांना फोन केलेला आहे, त्यांनी काय सांगितलं आणि तुमच्या अटी शर्ती नेमकं काय होतं?
बजरंग बाप्पा सोनवणेंनी सांगितलं माझी उमेदवारी आणखीन फायनल झालेली नाही, झाली तर मी धनगर समाजाच्या सगळ्या प्रश्नांसोबत राहील. आणि ताईंना आम्ही सगळ्यांनी फोन केला, सगळे ऐकत होते. ताईंना सांगितलं की ज्या भारतीय जनता पक्ष किंवा तुमच्या पक्षाकडून किंवा तुमच्याकडून धनगर समाजावरती नेहमीच दुर्लक्ष झालेलं आहे. या समाज मोठ्या संख्येनं असल्यानंतरसुद्धा आपल्याकडून दुर्लक्ष झालं आहे. येणाऱ्या काळात तुमची भूमिका काय असेल आरक्षणावरती आणि याच्यावरती? त्यांनी सांगितलं जे झालं ते होऊन गेलं, पण धनगर आरक्षणाच्या प्रश्नासाठी मी स्वतः सभागृहात लढेल, तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या पुढं असेल, आरक्षण अंमलबजावणीशिवाय मी थांबणार नाही असा त्यांनी शब्द दिला. आणि आम्ही सगळ्यांनी सांगितलं की या अकरा तालुक्यामध्ये झेडपी मेंबर अकरा असावेत, बावीस पंचायत समिती मेंबर असावेत, किमान दोन सभापती पंचायत समितीचे असावेत, जिल्हा परिषद अध्यक्ष एखादं पद आमच्याकडे द्यावं किंवा या जिल्ह्यातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये धनगरांच्या पोरांना प्रतिनिधित्व करावं. मग ही संधी जर त्यांच्याकडून आम्हाला मिळत असेल, त्यांनी आम्हाला शब्द आणि लेखी दिलं आणि याप्रमाणे जर धनगरांच्या पोरांचं याच्यामध्ये पुढं फायदा होणार असेल तर एका लोकसभे लोकसभेच्या उमेदवारीपेक्षा धनगर समाजाच्या पोरांचं नक्की कल्याण याच्यामध्ये होईल. म्हणून आजच्या या बैठकीमध्ये हा निर्णय झाला.
त्यांच्याकडून काही शब्द देण्यात आला आहे का? त्याचबरोबर सुरुवातीला ज्यावेळेस धनगर समाजाने एल्गार पुकारला त्यावेळेस माधव म्हटलं ध सुटतं की काय असं वाटलं होतं, आता पुन्हा एकदा जोडलेलं आहे जे तुमच्या बोलण्यातून दिसतंय. काय शब्द दिलेला आहे आणि याच्या पुढची तुमची
माधव हा फॅक्टर किंवा ओबीसी फॅक्टर म्हणून नाही आम्ही त्यांच्यासोबत, तर धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न त्यांनी मार्गी लावावा, धनगर समाजाच्या पोरांना या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये न्याय द्यावा यासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत, धनगर समाजाच्या भावना काय आहेत?
धनगर समाजाच्या भावना होत्या की मी निवडणूक लढवावी, परंतु जसं जरांगे पाटील आता कुठेही लोकसभेला उभे तर निवडून आले असते, एवढी ताकद त्यांनी निर्माण केली, परंतु आरक्षणासाठी ते थांबले. तसंच मी जर उभं राहिलो असतो, आलो असतो किंवा पडलो असतो, पण मी येण्यानं पडण्यानं धनगर आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. जर माझ्या थांबण्यानं धनगरांच्या पोराचं कल्याण होत असेल आणि आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत असेल तर आपण लढलं पाहिजे आणि तो प्रश्न सोडवला पाहिजे.
लोकसभेला आता पंकजा मुंडेंसोबत तुम्ही जाणार आहात असं तुम्ही सांगितलं, त्यांना पाठिंबा देत आहेत.
मात्र विधानसभेचं चित्र तुमचं काय असतं?
नाही, विधानसभेत आता आम्ही सरकारसोबत चर्चा करू. येणाऱ्या काळामध्ये सरकार आमच्यासोबत, राज्यातल्या धनगरांसोबत कसं राहणार आहे, यशवंत सेनेच्या वतीनं आम्ही एक आमचं डेलिगेशन जाऊन त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत.
बीडमध्ये सोबत आहेत, राज्यात कसं असणार आहे लोकसभेला?
नाही, राज्याचं नाही, राज्यात आम्ही ठरवलंच नाही आणखीन या सरकारचं करायचं काय, कारण सरकारने राज्यामध्ये आरक्षणही दिलं नाही आणि धनगरांना उमेदवारी दिली नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात सरकारसोबत चर्चा करू, पुढं आमचं काय मिळणार आहे ह्याच्यावर चर्चा करू.
म्हणजे भाजपवर नाराज आणि पंकजाताईवर खुश असं म्हणता येईल का?
नाही, असं नाही. धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर जे लढणार आहे, धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर जे लढणार आहे, धनगर समाजाच्या पोरांना जो सत्तेत दे सन्मान देणार आहे, आम्ही त्यांच्यासोबत राहू.
आपण पाहताय धनगर समाजाच्या या भावना होत्या. धनगर समाजाचे नेते बाळासाहेब दोडतले आपल्यासोबत होते आणि या ठिकाणी त्यांनी बीड लोकसभेसाठी पंकजा मुंडे यांना पाठिंबा दिलेला आहे. संबंध धनगर समाज हा पंकजा मुंडे यांच्या पाठीशी राहणार आहे, मात्र राज्याची भूमिका यानंतर आम्ही स्पष्ट करू असं देखील त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. विनोद जिरे, saam TV, Ambajogai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.